जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 9/10/2025 रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ ठिय्या आंदोलन करण्यात आले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर वसाहत, खराडी, पुणे येथे बोगस SRA राबवण्यासाठी 617 झोपड्यांना 23/4/2025 रोजी बिल्डर विवेक पाटील व त्यांचे सहकारी यांनी झोपड्यांना आग लावली व 100 झोपड्या जळून खाक झाल्या होत्या, असा आरोप आंदोलकांनी केला आहे. नुकसान भरपाई मिळावी व आम्हाला घरे मिळावीत यासाठी राजेंद्र साळवे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांना निवेदन देण्यात आले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय घरांविषयी काय विषय काय बोला की त्या विषयावर. घर मिळाले पाहिजे, काय मिळाले पाहिजे, कशासाठी काय?
आता ही घर जळालेलं पैसे मिळायला पाहिजे. माझं दोन तीन लेकरं मेले तिथं आपल्या झोपडपट्टीमध्ये. हा पैसे जळाले, माझा समजा डाग समजी जळाले आणि इथं भरपाई द्यायला पाहिजे.
वाजवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेचा, सम्राट शहर अण्णाभाऊ साठेचा. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? अरे घर आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देत नाही? अरे या सारे रद्द, या सारे रद्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही?
हा, सांगा, काय नाव तुमचं?
माझं नाव सीताबाई आहे.
बर, सीताबाई.
5, 5:15ला येऊन या सरांनी आमचं हा, या सरांनी येऊन आमचं घर जळाल्या.
हा, असं धरून थांबायचं बस. हा, हलवू नका. हा, बर.
हा, जळाल्या तिथं आपलं आग लावल्या त्या झोपडपट्टीला येऊन दोन तीन माणस, हा, आग लावल्या.
आग लावली. बर बर, हा.
या सर आम्हाला नको, रद्द करायचं. दोन तीन आमचं पोरं मेल्या तिथं झोपडपट्टीमध्ये. माझं समजा घर जर दार समजी जळाल्यात.
बर
हा, दोन तीन माणसं मेल्यात, आपलं 100 घरं जळाल्यात.
बर बर.
हा, आमचं हे बघ, माझं नाही झालं तर मी पेटून गेले. बघ, काडीचं पेटे आणलं मी.
हा, नाही म्हणजे आता इशारा दिला तुम्ही आतमध्ये आता.
हा, हे बघ, ही या सर रद्द करायचं आम्हाला, या सर नको.
बर बर
झोपडपट्टी येऊन आम्हाला घर जळालेत, आमचं 100 घर जळालेत, माझा पोरं मेलेत.
बर
हा, मला या सर नको, रद्द करायचं.
बर.
आणि इथं आम्हाला या सर नको, रद्द करायचं. आम्हाला घर बांधून आम्हाला द्यायचं.
घर बांधून पाहिजे.
एक एक आपलं नावागणित 10-10 लाख द्यायचं आम्हाला. हा, 100 लोकांना. हा, मला इथं रद्द करायचं, या सर आम्हाला नको.
बर.
हा, माझा पोरं मेल्या साहेब, आम्हाला पोरं मेले 2 ते रात्र दिवस आम्हाला झोप नाही का नाही. माझ्या पोरं मेले आणि आम्हाला पैसे द्यायचं 10-10 लाख एक एक वाटलीला एक एक नावागणित 10-10 लाख द्यायचं आम्हाला. आम्हाला घर बांधून द्यायचं. हा, आम्हाला ती जागा असलेला जागा द्यायचं, या सर रद्द करायचं.
अशी चालतंय. घ्या दुसऱ्या अजून.
हा.
बोला आता, काय नाव आहे तुमचं?
संध्या हरिभक्त.
संध्या हरिभक्त.
हरिभक्त.
बर, आज मोर्चा आपण आणलेला आंदोलन चालू आहे, ठिय्या आंदोलन कशासाठी चालू आहे?
SRA रद्द आणि आमच्या घराचे जे नुकसान झाले हो, आणि आमच्या घरांना जे आग लागली आहे, नुकसान झालेलं आहे, त्याची भरपाई आम्हाला लवकर मिळावी.
SRA रद्द झाला पाहिजे. बर, घराला बर, कधी आग लागलेली? 5-6 महिने झाले.
हा, 5 महिने झाले.
हो, 6 महिने झाले.
बर
आंदोलन करून करून दमून गेले लोक सगळे.
6 महिने होत आले.
बर, अजून काय?
आता माझ्या घरात तर मी एकटीच महिला काम करणारी आहे, मुलं आहेत शिकणारे माझे, तरी सोडून सगळं पळायला लागतंय परिवारासह.
बर बर बर, म्हणजे अजून तुम्हाला काय असं अनुदान वगैरे काय भेटलेलं नाही
काही काही भेटलेलं नाही, कुणाकडून
काहीच नाही, काहीच नाही.
सरकारकडून काय?
काय भेटलेलं नाहीये.
आश्वासन देतात आणि काहीच देत नाही.
बर, आता मग तुम्ही कलेक्टर साहेबाकडे गेले ते आता काय म्हणाले साहेब, काय म्हणाले?
आज काय म्हणलं दादा यांना?
आश्वासन.
काय म्हणलं तू? कलेक्टर काय म्हणले तुम्हाला?
हां, बरं, नंतर बोलतो, तो विषय नंतर घेऊ. बरं सांगा, तुमच्या अडचणी सांगा.
आम्हाला या सर.
तुमचं घर पूर्ण जळालं का?
हो, काहीच नाही, काही शिल्लक नाही.
काहीच राहिलं नाही. बरं, तुम्हाला किती मुले?
दोन मुलं आहेत मला, एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी. बरं, आता का कुठे राहता?
आता आहे दुसरं मोडकं तोडकं त्याच्यात राहत होता आता सध्या.
अच्छा, म्हणजे घर नाही आहे.
म्हणजे आता बनवण्यासारखं हेच नाहीये.
कुणी कुठे गेलेली नाहीये, कुणी
बर,
एकटीच आहे मी,
कुठे गेलेली नाहीये.
सगळं तिथेच आहे.
जळलेच हा, तिथं जळलेच घरात राहतात, कुणी कुठे गेलेली नाही.
कोणी नाही गेलेलं.
बर
लोकांनी व्याजाने वगैरे काढून केलंय.
तेवढं ऐकत नाही आम्हाला. भाड्यानं घर देऊन राहायला पैसे नाही आमचं. काय गरिबांना हाय ते आम्हाला हक्काचं द्यायचं, नाहीतर आमचं काय जळालेलं तेवढं आम्हाला नुकसान भरपाई करून द्यावं.
फक्त आश्वासन देतात, असं पटकन तर काही करून द्यायना गेले.
बर, हो, बर
आश्वासनच सांगतात ते, आता या नंतर या.
जवळजवळ आमचे 6 महिने झाले, कुठं कुठं गेले आम्ही, मोर्चे केले, सगळे झाले, जळून माणसं बी मेले, सगळे मेले, सगळीकडे आंदोलन केले,
बर
टेन्शन घेऊन डिप्रेशन मध्ये जाऊनच गेलेत ना कितीक लोक, तरी
आम्हाला कुणी काय दात घे नाही.
बर बर, अच्छा,
सुद्धा विचार करायला गेलेत ते. आणि नेहमी नेहमी पळायला आमचे पैशावाले नाही येत लोक, सामान्य व्यक्ती आहेत, तर त्यांनी विचार केला पाहिजे ना.
कुणाकडे नवरे आहेत, कुणाकडे नवरे नाहीत, कोण रांडव बिंडव बाया लेकरं घेऊन जगावत्या ती. हा,
बर बर, हां, बस
तुम्ही तरी बोला गया.
कोणच नाही.
बस बस, चालेल.
लाला साळवे, आंबेडकर वसाहत राहतो.
दोन. हा, काय नाव? नाव काय?
हिरामन लाला साळवे, आंबेडकर वसाहतमध्ये राहतो.
बर, बोला. बर
7 23/4ला माझ्या घराला पहाटे 4ला आग लावली SRAच्या बिल्डरनी आणि प्रदीप साठे, दीपक साठे हे लोकांनी होते आणि यांनी खोटे नाटक करून लोकांच्या सह्या फसवणूक केलेली SRAसाठी.
बर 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 बर, अच्छा
आणि लोकांना म्हणले लाईट देतो, पाणी देतो, नळ देतो, हे काही नाही दिलं, सगळं खोटं आश्वासन, खोट्या सह्या घरात नेऊन केलेले.
अच्छा,
100चे स्टॅम्प पेपर खोटे.
बर, अच्छा, बर,
हो, अजून घरे सगळे जळले, राख रांगोटी झालेत. या बाईचे 80,000 जळले, या बाईचे 5 लाख जळले
हां, बर,
5 लाख जळाले साहेब, ते पोरीच्या लग्नासाठी दिलं होतं म्या.
पोरीच्या लग्नासाठी. आणि 6 महिने झालं आम्ही मुंबई, दिल्ली सगळे फिरतो, कुणी आमची दखल घ्यायना.
बर बर, अच्छा,
खोटं आश्वासन देतात. वरच्या बंगल्याला गेलो, मुख्यमंत्र्याकडे मी स्वतः गेलो, करतो करतो म्हणले काम, काय कुणी करा ना काम, सगळं खोटं चाललंय सगळं.
बर बर, हे खोटं.
आज 6 महिने झालं, 7वा महिना लागलाय, तरी आम्हाला अजून नुकसान भरपाई दिली नाही.
बर बर बर, दिलेली नाही.
हा,
बर, हा, काय नाव आहे तुमचं?
लोंढे.
लोंढेबाई. बर, काय तुमचं घर जळाले?
हा, दोन झाले.
दोन घरं?
हा.
बर, मग अजून काय भेटलं नाही का अनुदान? काय
सुद्धा नाही. मी तुला करून खाते, सारा असं झालं.
अरे बाप, बर.
आम्हाला बांधून नका, आम्हाला पैसे पाहिजे.
घर आम्हाला बांधून पाहिजे.
हा, चालेल. नाव सांगा आपलं.
सर, मी सखाराम वामन रणपिसे, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि राजेंद्रजी साळवे सर यांच्या अध्यक्षतेच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन आमचं 6 महिने गेले चाललेलं आहे आणि या आंदोलनाचं म्हणजे जो सकाळचा दिवस होता एप्रिल 23चा, एप्रिल 23 हा दिवस म्हणजे आमचा कडू काळाचा दिवस होता आणि तो दिवस म्हणजे आमच्या झोपीत आग लागलेली आहे.
बर. हो. हो. एप्रिल 23,
आता लावली हे उगं काहीतरी षडयंत्र चालू आहे. आम्ही एवढे आंदोलन मोर्चे बैठे चालू आहे, याच्यासाठी आम्ही इथंच नाही, SRA रद्द झाला पाहिजे याच्यासाठी तिथं आम्ही 3-4 मोर्चे आंदोलन केलेले आहे, धरणे आंदोलन केलेले आहे. तरी पोलीस या प्रशासनाने त्वरित याची दखल घ्यावा. जशी आज कलेक्टर साहेबांना जशी दखल घेतली की आम्हाला सांगितलं महानगरपालिकेकडे तुमच्या या कोणत्या त्याच्या कायद्या अर्थीने आणि अथॉरिटीने जे पैसे बसतात त्या अथॉरिटीने जशी बसतील तसे आम्हाला ते पैसे मिळवून द्यावा. राहिलं आज या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचं जे घरकुल आहे ती घरकुल योजना आमच्या त्या आंबेडकर वसाहतमध्ये राबली पाहिजे. आणि त्या राबत असताना इथले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, इथले अजितदादा पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्याचे पुण्याचे. तर माझी विनंती आहे या सर्व गोरगरिबाच्या वतीने मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की आमची दिवाळी गोडगोड व्हावा आणि मी त्यांना सर्वांना या प्रशासनाला सर्वांना शुभेच्छा देतो, कारण की आमची गोरगरिबाची जी कळकळ आहे आणि तळतळ आहे आणि आम्ही कार्यकर्ते दोन बसलो, साळवे सरांचं जे काही म्हणणं आहे ते देखील ती बाईट देतील. तर माझी एवढीच विनंती आहे, जो 4 मुद्दे आहेत आमचे, SRA रद्द झाला पाहिजे आणि आमची जी तातडीने लेआउट काढून आमच्या बैठ्या घरावर आमचं जे घरकुल राबविण्यात यावं, नरेंद्र मोदी साहेबांचे जे घरकुल योजना आहे ती राबावा आणि ही जी काय पैशाची तातडीने 2 दिवसात त्याच्यावर कारवाई व्हावा. आम्हाला पत्र दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना आणि त्या पत्राचं आम्ही नक्कीच कलेक्टर साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही आज आंदोलन मागं घेतलंय, कारण की याच्या पलीकड जर आमचं जर ऐकलं नाही तर आम्हाला आता याच्या पलीकडे तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
एखादा जर आमचं एखादी जर अजून जर रस्त्यावर आमची होळी जर होत असेल तर त्याच्यासुद्धा आम्ही पर्याय पाहणार नाहीये.
बरं,
पण माझं म्हणणं आहे सर, तुमच्या माध्यमातून तुम्ही चॅनल पत्रकार सर्वांच्या वतीने तुम्हाला देखील माझ्या शुभेच्छा आणि तुम्ही देखील हे उचलून धरलं तर गोरगरिबाच्या कळकळीची आणि तळतळीची तुम्हाला देखील आशीर्वाद लागतील. आणि माझं एवढं म्हणणं आहे, प्रशासनाने याची दखल घ्यावा. तुमच्या चॅनलला शुभेच्छा माझ्या. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
जय भारत, जय लोक.
जय भीम. चला या. हां, बस या.
जरा थोडा घसा दुखतो बरं का.
हां, असू द्या. हां, मेन मेन पॉईंट घ्या फक्त. हां, सांगा नाव.
नमस्कार, मी राजेंद्र साळवे, अध्यक्ष अखिल मांजरा नागरिक कृती समिती.
हो. हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी जळीतग्रस्त झोपडपट्टी झालेली आहे.
हं.
नमस्कार, मी राजेंद्र गोविंद साळवे, अध्यक्ष अखिल मांजरा नागरिक कृती समिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी 23/4/2025ला आग लागली आणि 100 झोपड्या जळून खाक झाल्या.
हो. बरं.
त्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला.
अच्छा.
आणि या आगीच्या संदर्भात जळीतग्रस्त ठिकाणी गेली 6 महिने दररोज 11 ते 12 एक तासभर आंदोलन या लोकांचे त्यांच्या हक्कासाठी चालू आहे.
हो. अच्छा.
आम्ही पहिल्यांदा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आंदोलन केल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब यांनी संयुक्त बैठक घेऊन 13/5/2025ला माननीय महापालिका आयुक्त यांना सांगितलं की आपण 1999च्या शासन निर्णयानुसार सदर झोपडपट्टींना आहे त्या ठिकाणी मोकळ्या जागेसह लेआउट काढून त्यांना त्यांचा मालकी हक्क द्या, तसेच त्याप्रमाणे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत त्यांना त्या ठिकाणी घरे द्या, अशा आदेशाचा नुसार आणि SRAला 100% विरोध असल्यामुळे SRAचा मुद्दा बाजूला ठेवला.
हो. हं. बरं. हो.
हे सगळं प्रोसिडिंगवर आहे आणि हे सगळं हक्कांसाठी झालेलं होतं, परंतु महापालिका आयुक्त पुणे यांनी अजिबात त्याची दखल घेतलेली नाही.
बरं. घेतलेलं नाही.
गेली 6 महिने झालं त्यांनी लेआउट काढलेला नाही आणि त्यामुळे यांच्या हक्क मिळत नाही.
हो. हं. अच्छा.
एकीकडे म्हाडा यांचं नाव असल्यामुळं म्हाडा मधून अधून महापालिकेकडे परवानगी मागून चुकीच्या पद्धतीने जागा लुबाडण्याचा प्रयत्न करते.
हं. अच्छा.
जर का त्यांनी बांधकामाची परमिशन दिली महापालिकेने आणि म्हाडाला जर जागा गेली तर यांचा लेआउट निघणार नाही आणि यांना हक्काची जागा 1999चे झोपडपट्टीचे अतिक्रमण नियमित करतो त्या निर्णयानुसार मिळणारच नाही.
हो. हां. हो. हं. मिळणार नाही.
आणि म्हणून या गोरगरीब मागासवर्गीय लोकांना त्यांचे हक्क मिळावे यासाठी आणि बोगस SRA रद्द, बोगस SRA, bogus SRA म्हणजे काय आणि SRA साठी आग लावली म्हणजे काय, तर आम्ही या कागदपत्राचं ॲनालिसिस केलं आणि SRA मधून माहिती अधिकारात ते संमतीपत्र काढले, तर ते संमतीपत्र नोटराईज हे खोटे होते.
हो. काय? हां. हां. माहिती मागेल. बरं. हां. अच्छा.
खोटे म्हणजे त्याच्यावर नोटरीची सही शिक्का नाही, वकिलाचं नाव नाही, साक्षीदारांची नावं नाही, झोपडपट्टी घोषित आहे असा मजकूर खोटा टाकलेला आहे.
बरं.
आणि साठे, दीपक साठे आणि लतिका साठेची मुलगी आरतीताई साठे जमदाडे यांनी त्यांच्या घरी हे सगळे बोगस संमतीपत्र या गोरगरीब लोकांकडून तुम्हाला लाईट बिल देतो, रेशन कार्ड देतो, टॅक्स देतो वगैरे सांगून कुणाला धमकावून कुणाला मारहाण करून त्यांच्या घरी हे संमतीपत्र केलेत. बिल्डर त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, बिल्डरच्या वतीने सगळे हे चमचेगिरी केली आणि अशी खोटी संमतीपत्र त्या बिल्डरनी 9/9/2010ला SRA मध्ये दाखल केली.
दाखल केलं.
9/9/2010ला प्रस्ताव खोटा संमतीपत्रासह दाखल केलेला असताना SRAच्या अधिकाऱ्याचं प्रथम कर्तव्य होतं की ही संमतीपत्र आपल्या कायद्याच्या कक्षेत बसतात की नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांनी डोळेझाकपणा करून अशा बोगस संमतीपत्राच्या आधारे त्यांचा त्या विवेक पाटील नावाच्या बिल्डरचा प्रस्ताव पुढे रेटला आणि परिशिष्ट 2 तयार केलं आणि अशामुळे या लोकांवर अन्याय झाला.
हो.
आणि मग या बिल्डरचा प्रस्ताव नागरिकांचा विरोध असल्यामुळे 5/5/2016ला रद्द करावा लागला. एका बाजूने म्हाडाने सुद्धा लेखी हरकत घेतली होती.
बर.
असं असताना सुद्धा पुन्हा 3 वर्षानंतर पुन्हा SRAचा अधिकारी आणि तो बिल्डर पुन्हा जिवंत झाला आणि पुन्हा या लोकांच्या हक्काच्या त्या ठिकाणी मानगुटीवर बसला. खरं तर स्थानिक लोकसुद्धा यामध्ये आहेत, कारण 18 मजल्याची इमारत आहे.
बर. हो.
18 मजल्याची इमारत होण्यासाठी झोपडपट्टी त्या ठिकाणी असताना सुद्धा कोणता नगरसेवक कोणता आमदार झोपडपट्टी नाही म्हणून त्या ठिकाणी रस्ता आरक्षित करतोय 18 मीटर 15 मीटर.
बर.
अहो त्या ठिकाणी झोपडपट्टी आहे आणि महापालिकेने डोळे झाकपणा करून हरकती सूचना न मागवता त्या ठिकाणी तुम्ही 18 मीटर आणि 15 मीटर रस्ता आरक्षित करा.
बरोबर. न मागवतो.
ही महापालिकेची चूक नाही का? त्याच्यात कोणते अधिकारी सामील आहेत आणि ह्या कोणत्या अधिकाऱ्यांनी ह्या नगरसेवक आमदाराचं ऐकलेलं आहे? त्यामुळे ह्या यांच्या मिलीभगतीमुळं 18 मजले FSI TDR वाढवून तुम्ही बिल्डरच्या हितासाठी काम करता आणि बिल्डर आज त्या ठिकाणी 18 मजल्याची इमारत बांधून यांना नेस्तानाबूत करून त्यांना त्या ठिकाणी हटवतंय.
बर.
आणि म्हाडा एका ठिकाणी, आता म्हाडाचा संबंध कसा नाही, म्हाडाची मालकी ही पोकळीच आहे.
हां. हां. बर.
या लोकांनी 25 वर्षापूर्वी अर्ज दिलाय मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब की बाबा ही जागा हक्काची आम्हाला हस्तांतरण करा, हस्तांतरण केली तर आम्हाला ती घोषित होईल, आम्हाला हक्क मिळेल.
हो. हो.
ज्यावेळेस SRA स्थापन बी नव्हतं तेव्हा म्हाडाला अर्ज देऊन ह्यांनी जागेची मागणी केली.
बरोबर.
मग सांगा, म्हाडाला कळत नव्हतं का ह्या लोकांचं या ठिकाणी झोपडपट्टी आहे? या लोकांनी मुख्यमंत्र्याकडे म्हाडा का आपल्या वरिष्ठ कार्यालयाकडे अर्ज केला आहे, आपण कसं काय 3 एकरामध्ये डेव्हलप केलं? म्हाडाने यांना अंधारात ठेवून महापालिकेला हाताशी धरून बांधकामाला परमिशन मागून सन 2014च्या दरम्यान 3 एकर जागेवर डेव्हलप करून त्या ठिकाणी घरं बांधून विकली आणि यांची हक्काची जागा हिरावली.
अच्छा.
आता मी जिल्हाधिकारी डुडी साहेबांना हेच सांगितलं की साहेब, तुम्ही जो आदेश दिलाय अतिशय चांगला आहे, परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर त्या आदेशाला अर्थ राहत नाही.
हो. बरं. बरोबर.
आम्ही मुंबई दिल्ली आंदोलन केली, मुख्यमंत्र्याला हा विषय माहिती, आम्ही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये या अधिकाऱ्यांची बैठक लावा मागणी करतोय, परंतु मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा त्या ठिकाणी दाद दिली जात नाही.
बरोबर.
या लोकांमध्ये या लोकांच्या हक्कासाठी या ठिकाणची कोणतीच नगरसेवक आमदार या ठिकाणी 6 महिन्यात फिरकलेला नाही.
बरोबर.
मग असा बोगसपणा पुन्हा म्हाडा करण्यासाठी आणि जागा गिळंकृत करण्यासाठी आजही सरसावलेली आहे आणि हे अन्यायकारक आहे.
अच्छा.
ही बिचारी लोक गरीब आहेत, अशिक्षित आहेत, अडाणी आहेत आणि यांचा गैरफायदा घेऊन त्यांची जर जागा करोडो रुपयाची लुटून तुम्ही 1,500 कोटीचा जर भ्रष्टाचार करणार असाल तर याचा केंद्रबिंदू फक्त एकच आहे आणि तो म्हणजे विवेक पाटील आणि त्याला समर्थन देणारी साठे कंपनी, त्याला समर्थन देणारे नगरसेवक आमदार खासदार, त्याला समर्थन देणारे महापालिकेचे अधिकारी, त्याला समर्थन देणारे म्हाडाचे अधिकारी, त्याला समर्थन देणारे SRAचे अधिकारी आणि त्याला समर्थन देणारे जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी.
बरं.
आज आम्ही आंदोलन केलं, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलाय की बाबा तुम्ही राज्य आपत्ती आणि राष्ट्रीय आपत्ती अंतर्गत अमुक अमुक या कलमांतर्गत गृहनिर्माण जो कॉलम आहे 1,30,000 रुपये ह्या कुटुंबाला मिळायला अपेक्षित होतं आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी वाटायला पाहिजे होतं.
हो.
पण आम्ही ज्यावेळेस मोर्चा आयोजित केला आज, त्यावेळेस काल ह्यांनी कलेक्टरांनी पत्र काढले की महापालिकेने हा निधी वितरित करावा. महापालिकेला असा निधी वितरित करण्याचे अधिकार आहेत का नाही मला माहीत नाही, पण आता जिल्हाधिकारी तुमच्या देखतच सांगितलं की बाबा मी महापालिकेला सांगितलंय दिवाळीच्या आत मदत तुम्हाला मिळेल, पण हे केवळ आश्वासन आहे.
नाही माहिती. बरं. बोललेत. हो. सांगितले. मिळेल. हो. आश्वासन.
आणि म्हणून हा जो शासनाचा आदेश आहे की ज्या कलेक्टरांनी महापालिकेला काढले की नियमोचित कारवाई करा आणि सगळं गोलमाल याच्यामध्ये, मग जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा फसवलंय का की महापालिकेचा चेंडू चालवायचा आणि मग उद्या नगरसेवक आमदारांनी लुडबुड करायची महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून आणि आम्ही मदत दिली किंवा ह्यांना ब्लॅकमेल करायचं, आम्ही तुम्हाला मदत देतो आणि एवढे पैसे दिले की तुम्ही सही द्या आणि बाजूला व्हा.
हो. हो. बरोबर. बरं.
म्हणजे ह्यांना SRA राबवण्यासाठी मुळात ही आग लावली आणि पुन्हा ही मदत सुद्धा 6 महिने का देत नाही, तर हेच कारण असेल की ह्यांना या ठिकाणी लोकांना हटवायचं आणि SRAचा प्रोजेक्ट पुढे राबवायचा आणि अशा पद्धतीने या सगळ्या अधिकाऱ्यांचं गोलमाल असेल तर या सगळ्यांवर ॲट्रॉसिटी बसवा असं 338ची नोटीस आली.
बरं. आग लावली. हटवायचं. बरोबर. पुढे राबवायचं. हां. बरं.
आम्ही दिलेला अर्ज दिलेला आहे, तरी पण आम्ही पुन्हा मागणी करतोय की या सगळ्या दोषी लोकांवर चौकशी करून ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा.
बरं. हो. बरं.
जोपर्यंत आयोग ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करत नाही तोवर हे अधिकारी वर्ग घाबरणार नाही, नियमाने शासनाच्या नियमाप्रमाणे काम करणार नाही आणि तोपर्यंत ह्यांना हक्क मिळणार नाही असं माझं मत आहे.
करत नाही तोपर्यंत. बरोबर. नाही. बरोबर. बरोबर.
मी या ठिकाणी अजून पुन्हा असं सांगतोय की महापालिका आता कशा पद्धतीने राजकारण करेल, कारण जे जिल्हाधिकारी अधिकारात होतं त्यांनी चेंडू डायरेक्टली महापालिकेकडे सांगितला आणि शिवाय SRA रद्द करण्यासंदर्भात म्हणले महापालिका आणि SRAची बैठक लावतो.
हो. महापालिका. बर.
आता SRAचा आणि महापालिकेचा काय संबंध मला काही कळत नाही.
हो, हां.
SRA चुकली आणि SRA चुकती म्हणून त्यांचा SRA त्यांनी रद्द केला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
हो.
बोगस संमतीपत्रे साहेब तुम्ही चौकशी करा, ते अपील दाखल करून घेत नाही आणि त्यांना चोरांना परत तुम्ही बैठक घ्यायला लावताय आणि ते परत म्हणणार हे असं करता येत नाही, महापालिका म्हणणार आमचा काही संबंध नाही. म्हणजे महापालिका, SRAचे अधिकारी, कलेक्टर, म्हाडा हे सगळे अधिकारी मिळालेले आणि सगळे फिरवा फिरवी करतात या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीला.
मिळाले. बरोबर.
इथं आंदोलनात ह्या लोकांना येऊ देत नाही, दबाव टाकतात, गुन्हे दाखल करतात. आमच्या एका महिला भगिनीला सीमाताई हातागळे यांना विनाकारण खोट्या गुन्ह्यात अडकून त्यांना 5 महिने 5 दिवसाचं जेल करावं लागलं.
बर. बापरे! हां.
म्हणजे हे पोलीस सुद्धा त्या ठिकाणी सामील आहे.
सामील आहे.
आम्ही मागणी केली की पोलिसांना की बाबा ही बोगस संमतीपत्रे तुम्ही चौकशी करा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा.
हो.
का करत नाही पोलीस गुन्हे दाखल?
बरोबर.
का त्या संमतीपत्राचा चौकशी करत नाही? मग बोगस संमतीपत्र SRA रद्द करता येतात, ते करत नाही. कलेक्टरला करता येतात, करत नाही. पोलिसांना आर्थिक गुन्हे शाखेतून चौकशी करून गुन्हा दाखल करता येतो, रद्द करता येतो, करत नाही. यांना कुणाचा आशीर्वाद आहे? आणि हे सगळं ह्या लोकांच्या उराव बसून, ह्या लोकांना हटवून बाकीच्या ठिकाणी जागा देऊन तुम्हाला 1,500 करोड कमवायचेत का? हा सरासर अन्याय होईल आणि हा देवेंद्र फडणवीस सरकारच्या कारभारावर काळा डाग असेल.
काळा. बरोबर.
कारण 5 महिने तुमच्या दारात आंदोलन बसलोय, तुम्ही दखल घेत नाही. मुख्यमंत्र्यांना हा सगळा प्रकार माहिती आहे, तरी त्यांचे अधिकारी त्या कार्यालयातले ह्या अधिकाऱ्याला हाताशी धरून, आमदार खासदारांना हाताशी धरून जर ह्यांच्यावर अन्याय करत असतील तर हा काळा कुठं दिवस असेल. जर असं झालं आणि या लोकांना हटवलं आणि जर SRA पुढे नेण्याचा प्रयत्न केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सगळी जबाबदारी येईल. आणि मग ही लोक 617 कुटुंब काय करतील ते महाराष्ट्राने बघून घ्यावं, एवढा इशारा देतो मी थांबतो.
ओके.
बस खाली बस. आता तरी ना पुढं आहे का? पुढं का होऊ नये? काय झालंय काय कळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीवीर लहुजी साळवेचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणता देत नाही? अरे घर आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणता देत नाही? अरे या सारे रद्द, या सारे रद्द, या सारे रद्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
फोटो घेता काय? खाली बसून फोटो घ्या.
हा, बसा बसा खाली बसा. हा हा. हा.
अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीवीर लहुजी साळवेचा, महात्मा ज्योतिराव फुलेचा, सावित्रीबाई फुलेचा. अरे कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. साळवे साहेब तुम आगे बढ़ो, साळवे साहेब तुम आगे बढ़ो. जय लहुजी.